दर्या उसळेल जेव्हा शिडाहून मोठी लाट, त्याच काळोखाला एक पाचे चिकीत.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं एक होती राजकन्या या पत्रकार परिषदेमध्ये, या मालिकेच्या पत्रकार परिषदेमध्ये सोनी मराठीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते मी. आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांच्या आयुष्यावर ही मालिका आम्ही करू पाहतोय त्या पोलिसांना आणि टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं हे अभिवादन आपण करूया. पुन्हा एकदा पोलिसांसाठी, पोलीस खात्यासाठी जोरदार टाळ्या.
विणूया अतूट नाती ही भावना घेऊन सोनी मराठी चॅनल एका अनोख्या नात्याची, बाप लेकीच्या नात्याची सिरियल आपल्या समोर घेऊन येते आहे. एक होती राजकन्या. माझी लेक जिचं नाव अवनी आणि मी जयराम. माझ्या लेकीचं पूर्ण नाव अवनी जयराम.
बा, तुम्ही काळजी नका करू, तुमची राजकन्या समोर येणारी सगळी आव्हानं पेलणार.
तर ही अशी माझी अवनी. आयुष्याचं सगळं सगळं जे आयुष्य आहे ते सगळं संसार आणि घर आपल्या खांद्यावर पेलायला तयार झालेली. तिला मी नेहमी ती शेगावहून आलेली आहे मुंबईला, कॉन्स्टेबल म्हणून रुजू झालेली आहे आणि तिला नेहमीच सांगितलेलं आहे मी की मुंबई नगरी बडी बाका, खूप कठीण शहर आहे आणि या शहरामध्ये इतक्या नाजूक आणि ॲडोलसंट मुलीची जी खेडेगावातून आलेली आहे.
ही टायटल सुद्धा फार सुंदर आहे, एक होती राजकन्या. याचं श्रेय मी आदिनाथला देईन, it's his title. आणि ही मुलगी जी आहे ना, ही basically she is, to put the words of Mr. Bhalwankar in my mouth, Alice in Wonderland. She is Alice in Wonderland. म्हणजे जशी ॲलिस इन वंडरलँडमध्ये ती मुलगी एका वेगळ्या विश्वात जाऊन तिचं जे काय होते तसंच इथे ह्या मुलीचं होते. आणि अमेझिंग गोष्ट आहे, अमेझिंग म्हणजे it's really a great pleasure का असं काहीतरी करायला मिळालं.
आणि मुलीचं आणि बापाचं नातं मी ऐकून आहे की it is the most special relationship in the world and a father is very fortunate to have a daughter, कारण बापाचं आणि मुलीचं नातं खूप जवळचं असतं. ते आता मला हळूहळू आता कळायला लागलंय. आणि ऑफकोर्स ते मालिकेत सुद्धा, कथानकात सुद्धा खूप सुंदरपणे अमित बायची आमच्या लेखकांनी ते खूप सुंदरपणे आणलेलं आहे. आणि that is the core of the show. एका बापाची आणि मुलीची गोष्ट आहे ती, आणि त्या मुलीचा प्रवास. आणि त्या बापाला, तिच्या वडिलांना एक सवय असते की तिला कुठलीही गोष्ट, कुठलीही काही तिला शिकवायचं असेल, काही तिला धडा द्यायचा असेल तर तो तिला एका कथेतून सांगतो आणि तो तिला एक काल्पनिक कथा त्याची एक सवय असते सांगायची. होता राजकुमार होता, एक राजकन्या होती आणि त्या गोष्टीतून तिला अनेक गोष्टी शिकायला मिळतात आयुष्याच्या.
नेहमीप्रमाणे आम्ही काहीतरी वेगळं घेऊन येतो आहोत आणि ते प्रॉमिस आम्ही कधीच फॉल्स प्रॉमिस देत नाही. तेव्हा डेफिनेटली एक होती राजकन्या ही आगळी वेगळी एक सिरियल आहे. सोनी मराठीवरती या 11 तारखेपासून, 11 मार्चपासून, म्हणजे या सोमवारपासून सुरू होते संध्याकाळी 7:30 वाजता. सो do watch एक होती राजकन्या.
वुमन्स डे येतोय तर स्पेशली ही मालिका ही त्यालाच धरून आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, नॉर्मली ज्या ज्या डेली सिरियल्स बनतात, डेली सोप्स बनतात, ते सर्व स्त्रीप्रधान असतात. पण ही एक वेगळी स्त्री आहे. ही अशी स्त्री आहे जी पोलीस खात्यामध्ये तर आहेच, पण तिचा एक वेगळा संघर्ष आहे. ती आधी डॉक्टर होणार होती, ती डॉक्टरचं तिने एक वर्ष केलं आणि मग तिला का पोलीस खात्यामध्ये यावं लागलं आणि पोलीस खात्यामध्ये ती का नोकरी करते आणि पोलीस खात्यातली जी माणसं आहेत आजूबाजूची ती तिच्यावर कशी रिलेट करतात, ते कसं एक फॅमिली बॉन्डिंग तयार होते. डेफिनेटली ह्या वुमेन्स डेला this woman is the woman.
इथं मी आणि शीतल क्षीरसागर नावाची माझी को ॲक्ट्रेस आहे, तिचं नाव, आम्ही तिला पाटीलबाई म्हणतो बेसिकली. तर ती माझ्यापेक्षा एक दिवसाने सिनियर आहे. त्यामुळे आमचं कसं आता थोडं टॉम अँड जेरीचं असं झालं आहे, म्हणजे उंदरा मांजराचा खेळ असतो तसं एक छानपैकी आमच्या दोघांचं ट्युनिंग झालं आहे, काम करायला मजा येते. आणि सगळ्यात बरं असं वाटतंय की खूप वर्ष मी पोलीस इन्स्पेक्टर करतोय करतोय करतोय, पण हा थोडासा एक पुन्हा एक वेगळा करायला मिळाला आहे. यामध्ये कुठली केस सॉल्व्ह करायची नाही आहे किंवा कुणाला प्रश्न विचारायचा नाही आहे. आमच्या आमच्या पोलिसांमधले ज्या काही गमती जमती आहेत ना, म्हणजे गमती जमती म्हणा, सुखदुःख म्हणा, what ever जे काही आहे ना, ते आमच्या आमच्यामध्येच आहे. त्यामुळे करायला आणखीन मजा येते खरं सांगायचं म्हटलं तर.
पण अवनी म्हणजे हे पूर्ण निगेटिव्ह मधून पॉझिटिव्ह येणे, बरं पोलीस ऑफिसरची एकाची भूमिका करणं हे खूप जास्त डिफिकल्ट होतं का तुझ्यासाठी?
डिफिकल्ट तर होतं, कारण टेन्शन आलं होतं, पोलिसांचा ॲटिट्यूड पकडायचा होता, आपल्याकडून काही चुकीचं घडू नये यासाठी सुद्धा प्रयत्न होता. आणि यात असं आहे की अवनी एक वर्ष मेडिकल शिकलेली असते, सो डॉक्टर, पोलीस आणि प्लस भाषा अशी तीन तीन संकटं म्हणली तरी चालतील माझ्यासमोर उभी होती. सो भाषेसाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे. मी मूळची साताऱ्याची, पण मला विदर्भाची भाषा बोलायची आहे. तरी प्रयत्न चालू आहेत आणि प्रयत्नांती परमेश्वर असतातच. आणि तुम्ही मायबाप प्रेक्षक आहात, ज्यांच्या आशीर्वादाचा हात माझ्या पाठीशी आहे, सो मला टेन्शन नाही आहे.
पण तुला माहिती आहे या वेशात जे जे असतात त्यांचं काय स्ट्रगल असतं ते तू जवळून पाहिलंयस का कधी किंवा अनुभवलंय का?
मी जेव्हा मला कळलं की मी ही भूमिका करते तेव्हा मी पोलीस स्टेशनला जाऊन आले. त्यांना विचारलं, मी त्यांचा स्टडी केला, त्यांना काय काय आव्हानांना सामोरं जावं लागतं हे सुद्धा मी पाहिलं. तर त्यातल्या बऱ्याच ज्या मुली होत्या त्या खरोखर गावाकडून आलेल्या मुली होत्या आणि त्यातली एक मुलगी मला भेटली जी विदर्भाहून आलेली होती आणि तिला विचारलं की काय बाई तुझा स्ट्रगल काय होता, तर ती म्हणाली मी जेव्हा आले तेव्हा माझी भाषा एकतर तिकडची असल्यामुळे बरेच लोक खिल्ली उडवायचे भाषेची. ती सांगत होती की मी रडली आहे अक्षरशः इथे येऊन की, आणि आता ती व्यवस्थित भाषा बोलते मुंबईकडची. सो बऱ्याच मुली असतात ज्या गावाकडच्या असतात, कारण एकतर त्यांच्यावर त्यांच्या फॅमिलीची जबाबदारी असते, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देण्यासाठी तेवढा त्यांच्याकडे वेळ पण नसतो आणि पैसा पण नसतो. सो त्या भरती होतात. आणि अवनीचं म्हणाल तर तिला डॉक्टर व्हायचं असतं, पण बाबा अचानक गेल्यामुळे अनुकंपा तत्वावर तिला पोलीस खात्यात जॉईन व्हावं लागतं. सो बऱ्याच मुलींना ही गोष्ट रिलेट करेल.
जाता तर प्रेक्षकांना काय सांगशील की ही राजकन्या पुन्हा आली आहे, छोटा पडदा तुमचाच आहे, म्हणजे तुझा आहे स्पेशली, तू पुन्हा एकदा मनोरंजन करण्यासाठी सगळ्यांचं आलेली आहे.
हो, नक्कीच सज्ज रहा. 11 मार्चपासून मी येते तुम्हाला भेटायला एक होती राजकन्या या मालिकेतून. सो तुमच्या या राजकन्येवर म्हणजेच अवनी जयराम, सॉरी कॉन्स्टेबल अवनी जयराम भोसलेवर असंच भरभरून प्रेम करा. Thank you.
तेवढी किरणवरही प्रेम करा.
किरणवर तर आहेच, आता अवनीवर पण करा. <laughs>
पप्पांनी एक गाजवलेलं इन्स्पेक्टरच्या भूमिकेत 200 डेज गाजवलेले आणि आता इन्स्पेक्टरलाच घेऊन मालिका, म्हणजे हे काय जे सुचतं ना कोठारे फॅमिलीला, हे अफलातून सुचतं.
खरंच योगायोग आहे. आणि पण मला असं वाटतं की ती गोष्ट खूप सुंदर आहे. एका वडिलांची आणि एका मुलीची ती गोष्ट आहे, त्यांच्या नात्यावर आधारित ती गोष्ट आहे. आणि त्या मुलीचा प्रवास एक पोलीस कॉन्स्टेबल म्हणून आणि त्या प्रवासात येणारे अडथळे, त्या प्रवासात येणारे जे काही संकटं, त्याला ती कशी सामोरी जाते आणि त्या सगळ्या प्रवासात तिला तिच्या वडिलांची साथ कशी मिळते, साथ कशी भासते किंवा साथ कशी लाभते. कारण तिचे वडील त्या जगात नसतात, पण त्यांचा आशीर्वाद तिच्यासोबत असतो, त्यांचं प्रेम तिच्यासोबत असतो आणि त्यांची शिकवण तिच्यासोबत असते. आणि असं हे कथानक आहे, खूप साधं सोपं कथानक आहे, पण तो प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे. आणि 11 मार्चला एक होती राजकन्या ही मालिका तुमच्या भेटीस येत आहे सोनी मराठीवर, नक्की बघा.